डाव्या पायाचा अंगठा आणि अंगठ्या शेजारचं बोट ज्याच्यात आपण जोडव घालतो महिला म्हणत ते जर अंगठ्यापेक्षा थोडं पुढं लांब असेल तर ती बाई नवऱ्याला मरेपर्यंत ताब्यात ठेवत असते. घरी गेले हो, घरी गेले हो, घरी गेले हो, घरी गेले हो. तुम्ही का लगेच पाय पाय लागले का? ए आणि झाले शंकर नवरदेव, ब्रह्मदेव आणि विष्णू गेले पळून. नवरदेव उघडीनं डोळे, नवरदेव होता ध्यानात, ब्रह्मदेव आणि विष्णू गेले पळून. मग शंकरांनी उघडले डोळे आणि वराडच नाही. मग शंकरांनी दिली आवळी, सगळी भूतगोळा झाली. म्हणजे फाशी घेल, प्रेम भंग होईल, रीत पडेल, गाडी न उडवेल, प्रियशीच्या भावानं हाणेल. फुल ट्रक भरली वराडाची. निमा मंडप उडून गेला, दोनशे कोंबड्या मटकीत पडल्या. शंकर म्हणले तुम्ही मागे जा, मला बायको नाही मिळणार. मग भूतांनी शंकराला प्रश्न विचारला, आम्ही नाचायचं कवा? मग शंकराने भूतांना वरदान दिलं, तुम्ही अंग हलवल्याशिवाय कुणाचीही मंगल अष्टक होणार नाही. तेव्हापासून ही लग्नात नाचायची पद्धत आली महाराज. ही भूतांची अवलाद आहे महाराज. मग काही नाचताना असं करतात का, ते कॅबिन मधून पडलेलं भूत. शंकर नवरदेव झाले, लग्न मंडपात आले महिला मंडळ, वरवाळ्याची पाळी आली, वरवाळीची नवरीची आत्या टीम घेऊन आली पाहण्याचं, दुसऱ्याचं नाव खोडून. पण तिला काय माहित नव्हतं नवरदेवाच्या गळ्यात काय. बुडवलं ना बोट, गळ्यानं काढलं मुंडकं, नवरीची मावळण जागेवर मिली पाहता का नाही. वरवाळीचं लुगडं घेऊन आई आणि लागलं लग्न या
हार धवला
मंगलाष्टक म्हणा कोणतं एक.
राजा भीमक रुक्मिणीस नयनी, देखोनी चिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा कवनासन्या देई दे आता एक विचार श्री कृष्ण नवरा त्यासी सम वडील तया फुसले कुरिया सदा शुभ मंगल
तुम्ही म्हणा लग्न सांगितलं शंकराचं, खंडोबा कुठून काढला? याचा एकच उत्तर आहे, खंडोबा शंकर आहे. हे खंडोबा भैरोबा बिरोबा जे आमच्याकडे प्रमाण असे अनंत अवतार घेशी बघता, कारण धनवाळू कृपा आहे, त्याला फक्त भंडारा आवडतो, याला बुक्का आवडतो. असा देवात भेट नाही करत कधी. हा देव भारी तो देव भारी, गपचीप राय. गोवे त्याला तिसऱ्या अध्यायात, तुम्ही देवाचे भजा, देव तुम्हा तुष्टवेल, परस्पर घडेल प्रीतीचे, आज्ञापक व्हा आणि वाचा सिद्धी पावा. पुन्हा त्याला ओव्या तिसऱ्या अध्यायात, तुम्ही शरीर न पिढावे, तुम्ही व्रत नियम न करावे.